नमस्कार सर्व शेळीपालक बंधू भगिनींचं Kailas Gawade या goat farm YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण आता आपली फिरस्ती शेळी आहे आणि आपण आता शेतामध्ये शेळ्या चरायला सोडलेल्या आहेत आणि बघा सर्व शेळ्या आपल्या मस्त चरत आहेत. तर माझ्या मोठाल्या वीस शेळ्या आहेत, बारकीच्या बाकीच्या बारकाले पाठी राखलेल्या आहेत बरं का मी. तर आता माझ्या ह्या वीस शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किती या विषयावरती आपण थोडं बोलणार आहे, कारण खूप जण विचारतात वीस शेळ्यांचं वार्षिक इन्कम किती, वीस शेळ्यांचं वार्षिक इन्कम किती. तर या विषयावरती आपण थोडं बोलणार आहे. तर मी काय करतो, माझ्या वीस शेळ्या आहेत तर या वीस शेळ्या एकाच वेळेस त्यांची लागवड करत नाही, दोन टप्प्यामध्ये करतो. म्हणजे काय होतं, दोन टप्प्यामध्ये केलं म्हणजे जे पिल्ले होतात, समजा साधारणपणे वीस शेळ्या एका वेळेस जर वेल्या तर त्यांचे एक खट्टी पस्तीस चाळीस पंचेचाळीस पिल्ले होतात आणि एवढे पंचेचाळीस पिल्ल्यांचं संगोपन करणं अवघड जातं. अवघड म्हणजे आता पंचेचाळीस शेळ्या रा शेळ्या जर रानातून आपण जर चारून जर आणल्या तर ते पंचेचाळीस पिल्ले एकदम शेळ्यांना जर प्यायला सोडायचं म्हटलं तर ते काय करतात, त्यांना लहानपणीच्या पिल्लांना आई ओळखू येत नसते. एक आठ दहा दिवस आठ पंधरा दिवस त्यांना आई ओळखू येत नसते. ते काय करतात, कोणत्या शेळीखाली जातात आणि प्यायला बघतात. आणि मग अशा वेळेस काय करते शेळी, तिचं पिल्लू नसल्यामुळे त्या पिल्लाला मारते आणि मारल्यामुळं काही वेळेस काय होतं, पिल्लू आजारी पडतं, पोटात शिंग वगैरे लागतं आणि काही वेळेस पिल्लू दगावण्याचे सुद्धा खूप त्याच्यामध्ये चान्स असतात. काही वेळेस पिल्लू दगावतंसुद्धा. आणि मग हे सर्व अनर्थ टाळण्यासाठी टाळण्यासाठी आपण काय करतो तर शेळ्या दोन पिरियडमध्ये लावतो. म्हणजे दोन पिरियडमध्ये लावल्या म्हणजे दहा शेळ्यांचे साधारणपणे वीस पिल्ले होतात आणि वीस पिल्ले सांभाळायचे एका वेळेस काय अवघड नाही, पण एकदम चाळीस जर सांभाळायचं म्हटलं तर खूप अवघड जातं आणि एकटा माणूस असल्यामुळं त्रास होतो. त्याच्यामुळे वीस पिल्लांना खुराक देणे किंवा त्यांना प्यायला सोडणे, अन्य दुसऱ्या गोष्टी चारा वगैरे आणणे कमी लागतो. आणि तेच जर जास्त पिल्ले जर असले तर मग चारा वगैरे भरपूर लागतो त्यांना. परत टॉनिक वगैरे जर पाजायचं म्हटलं लहान पिल्लांना आपण जिपला ग्राईप वॉटर पाजतो आणि मग वीस पिल्लांना पाजायला सोपं जाते, म्हणजे एवढा जास्त त्रास होत नाही. तसं एक खट्टी जर शेळ्या वेल्या वीस तर त्यांचे चाळीस पंचेचाळीस पिल्ले होतात आणि मग तेवढ्या सर्व पिल्लांना एवढा चारा पाणी करणं खूप अवघड जातं. म्हणून मी काय करतो, दोन टप्प्यामध्ये शेळीचे पिल्ल्या शेळीची वेण करतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला सांभाळायला खूप सोपं जातं.
अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे. आणि मग काय होतं माहिती आहे का, दोन टप्प्यामध्ये जर शेळीपालनचं जर हे केलं तर मग त्याच्यामध्ये शेळ्यां शेळ्यांना खुराक वगैरे ठेवणं सोयीचं जातं, कारण दहा शेळ्यांनाच खुराक चारायचा असतो आहे. खुराक पण कमी लागतो आणि ठेवायला पण सोपं जातं. एकदम एवढ्या शेळ्यांना ठेवायचं म्हटलं का खुराक पण जास्त जातो आणि चारा वगैरे म्हणजे जास्त हे होतं. त्याच्यामुळं दोन टप्प्यात केलं म्हणजे आपल्याला सांभाळायला सोपं जातं आणि शेळ्यांना पिल्ल्यांना चारायला पण सोपं जातं. औषध वगैरे देणं, आता जिपला ग्राईप वॉटर तुम्हाला सांगतो एक पंधरा वीस दिवस लहान पिल्लांना द्यावं लागतं आणि दर दिवस सकाळच उठून त्या वीस पिल्लांना जिपला ग्राईप वॉटर द्यावं लागतं. आणि मग अशा वेळेस काय होतं, जास्त पिल्ले असल्यावर एका माणसाला कंटाळा येतो ना, म्हणून असं दोन टप्प्यामध्ये केल्यामुळं सोयीचं जातं. तर आता आपण चला समजा एक एक दहा पिल्ले समजा वीस पिल्ले झाले आपले दहा शेळ्यांचं, तर आता त्यांचं संगोपन कसं करतो आपण, किती महिन्यामध्ये विकतो या संदर्भात आपण थोडं बोलूया. तर आता माझं कसं असतंय, एकदा पिल्लू खायला लागलं का पंधरा दिवसाच्या पुढं पिल्लू गेलं का पंधरा वीस दिवसाच्या पुढं गेलं का पिल्लू खायला थोडं थोडं सुरुवात करतं आहे. आणि मग ज्यावेळेस ते पिल्लू खायला सुरुवात करतं आहे त्यावेळेस त्यांना माझा पहिला खुराक जो असतो तो गव्हाचा असतो. तर ते गव्हाचा खुराक द्यायला मी स्व ठेवायला सुरुवात करतो. टॉनिक वगैरे त्यांना चालू असतं माझ्याकडनं, टॉनिक वगैरे देतो. आणि मग तो गव्हाचा खुराक एकदा चालू केला का सकाळी एक टाईम आणि संध्याकाळी एक टाईम असा दोन प्रकारे मी गव्हाचा खुराक पिल्ल्यांना चारत असतो. तर ते किती दिवस चारायचं, तीन साडेतीन चार महिने त्या पिल्ल्यांचं चांगलं संगोपन करायचं. आणि मग तीन चार महिने आणि दर दिवस त्यांना नीतिनियमाने चारा खायला लागले का सकाळचा घास संध्याकाळचा घास, असा आमच्याकडे मेथी घास आहे, तुम्हाला सांगतो शेवरी घास आहे, सुबाभळ आहे, अशा प्रकारचं आम्ही पिल्ल्यांसाठी चारा केलेला आहे. अशा प्रकारचा चारा आपण पिल्ल्यांसाठी वापरतो. आणि मग एक दोन अडीच आपलं तीन चार साडेतीन महिने चार महिन्याच्या आसपास ते पिल्ले सांभाळायचे. आणि माझ्याकडं मला काही कुठल्या बाजारामध्ये वगैरे पिल्ले विकायला न्यावं लागत नाही. तर माझे जे शेळीपालन आहे तर ते मी कुठल्याही बाजारात किंवा इतर ठिकाणी घेऊन जायची गरज नाही, कारण माझ्याकडं घेणारे जे गिऱ्हाईक आहेत ती गिऱ्हाईक माझ्या गोठ्यावरती येऊन डायरेक्ट येऊन माल खरेदी करतं. व्यापारी असतील किंवा कटईला समजा जर आपल्याकडं कटईचा माल असेल तर कटईवालेसुद्धा आपल्याकडं खूप खूप मोठाले गिऱ्हाईक आहेत. ते एका वेळेस वीस वीस पंचवीस पंचवीस पिल्ले खरेदी करतात आणि डायरेक्ट आपल्या गोठ्यावरती येऊनच मालिक खरेदी करतात. मग जसा माल असेल, जसं मालाचं त्याज असेल, जसं मालाचं वजन असेल त्या पद्धतीने किंमत करतात. किंवा मी असं किलोवर किंवा असं विकत नाही आहे, तर जसं पिल्लाचं वजन असेल त्याचा अंदाजे किंमत ठरवायची. तर साधारणपणे माझं तुम्हाला सांगतो आहे साडेतीन चार महिन्याचं जर पिल्लू जर झालं तर एक पिल्लू माझं जवळपास तुम्हाला सांगतो आहे सात आठ साडेआठ हजारापर्यंत जातं आहे. असे मी भरपूर पिल्ले विकलेले आहे. प्रत्येक लॉटचे साडेआठ नऊ हजारापर्यंत विकले. तर सरासरी आपण एक साडेसात हजारांनी जरी धरलं तरी वीस पिल्ल्यांचं साडेसात हजारांनी किती इन्कम होतं आहे बघा तुम्ही. तर जवळपास दीड एक लाख रुपये इन्कम एका खोपाचं होत आहे. साडे दहा हजार साडेसात हजारांनी जरी विकलं तरी तर जवळपास दीड लाख रुपये इन्कम एका खेपाचं होत आहे, म्हणजे एका लॉटचं. असं मी दोन लॉट करतो, वर्षामध्ये दोन लॉट असतात माझे. तर जवळपास माझं वीस शेळ्यांचं उत्पादन तुम्हाला सांगतो तीन चार लाखाच्या आसपास जात आहे आणि एकदम कमी रेटने धरलं तरी. तर अशा पद्धतीने आपलं असतं दोन लॉटचं इन्कम. दोन लॉटचं इन्कम साधारणपणे माझं साडेतीन चार लाखापर्यंत होत असतं वीस शेळ्यांचं. आणि एकदम आणि तुम्हाला सांगतो फिरस्ती शेळी असल्यामुळं मेंटेनन्स जास्त येत नाही, पिल्ल्यांना पण जास्त खर्च येत नाही आणि खूप छान मस्त. आणि काही लोकं काय करतात, सहा न सात आणि आठ महिने पिल्ले ठेवायचे आणि मग ते दहा आणि बारा हजाराला जाते. तर तसं करत नाही मी. साडेतीन चार महिन्याच्या आतमध्ये पिल्लू आठ नऊ हजाराला काय जाईल त्याला विकून टाकायचं. त्याच्यानंतर शेळी दोन अडीच महिन्यामध्ये शेळी लगेच भरायची. म्हणजे परत हे आपलं असा माझा रुटीन असतो दहा दहा शेळ्यांचा, म्हणजे असं रुटीनप्रमाणे काम चालू असतं. आणि मग काय होतं, जास्त खर्च वगैरे येत नाही आणि सांभाळायला सोपं जातं. एकटा माणूस मी वीस शेळ्या आणि त्यांचे काय पिल्ले होत असतील, आणि जवळजवळ आता माझे लहान मोठे तिशीक आहेत, पण एक वीस शेळ्या व्यवहारू आहेत, बाकीच्या नवाट पाठी असतात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर आपण शेळीपालन जर केलं तर एक दहा वीस शेळ्या तुम्हाला खूप मस्त दोन चार लाखाचं इन्कम वार्षिक उत्पन्न नक्कीच मिळवून देऊ शकतात. अशा पद्धतीने जर आपण शेळीपालन केलं तर खूप छान आहे. आणि असं जर संगोपन केलं तर तुम्हाला कधीच त्याच्यामध्ये हे होणार नाही, तोटा येणार नाही आहे, नफाच होईल. आणि साधारणपणे तुम्ही सांगतो तुम्हाला एक दहा वीस शेळ्या तुम्ही पाळू शकता. आणि अशा पद्धतीने जर संगोपन केलं तर तुम्हाला सांगतो, आणि वेळच्या वेळेवरती त्यांना जंतनाशक देणे, पिल्लांना वेळच्या वेळेवर जंतनाशक देणे, शेळ्यांना वेळच्या वेळेवर जंतनाशक देणे, टॉनिक वगैरे पाजणे, ह्या अशा लहान सहान गोष्टीवरती जर तुम्ही लक्ष जर ठेवलं तर शेळीपालन धंदा हा एकच नंबर धंदा व्यवसाय आहे. आणि तुम्हाला सांगतो खूप चांगला व्यवसाय आहे हा. तर सर्व मंडळी नक्कीच करू शकतात. आणि ठीक आहे, असो असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. एक लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर पण करा. आणि व्हिडिओद्वारे माहिती कशी वाटली, अशीच आपली माहिती अनेक व्हिडिओ येणार आहेत. तर अशा पद्धतीचे आपले व्हिडिओ असतात आणि आपले व्हिडिओ शेतीपालनाविषयीसुद्धा असतात, शेतीच्या विषयीसुद्धा व्हिडिओ आहेत, कारण आपलं शेतीलाच जोडधंदा म्हणून शेळीपालन आहे बरं का मित्रांनो. तर शेतीसुद्धा खूप आपली उत्तम प्रकारची आहे, शेतीचेसुद्धा व्हिडिओ असतात. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.